मला वाटतं कॅमेऱ्याची थोडी सेटिंग बिघडलेली आहे. येस, आता बरोबर झालेलं आहे. तुम्हा सर्वांची 10 ते 15 सेकंड मी जोडले जाण्याची वाट पाहतो. अगदी 10 ते 15 सेकंड, जास्त वेळाचा आजचा आपला हा लाईव्ह नसणार आहे. अगदी मोजक्याच विषयाला घेऊन तुम्हा सर्वांसमोर आहे. खरं तर आज लाईव्ह करा की करू नये अशी मनाची एक घालमेल चालू होती, पण काही विषय महत्त्वाचे वाटले तुम्हा सर्वांशी बोलण्यासाठी आणि ते आजच गरजेचे होते, त्यासाठी आजचा हा खटाटोप करतोय. जय महाराष्ट्र. अजित सुभेदारजी, जय महाराष्ट्र. माझा आवाज पोहोचतोय का त्याची तेवढी खात्री द्या. आवाज माझा पोहोचतोय? होय. राजकारण पूर्ण बदलणार, चिन्मय म्हणतायत राजकारण पूर्ण बदलणार. लिहा लिहा जरा कमेंटमध्ये लिहा तुम्हाला काय वाटतंय. मी माझं काही म्हणण्या अगोदर तुम्हीच कमेंटमध्ये लिहा तुम्हाला काय वाटतं, कारण शेवटी तुम्ही मायबाप जनता आहात, तुमच्या हातात सर्व काही आहे. महाराष्ट्रात काय चाललंय तुम्ही सर्वजण पाहताय. तुम्ही लिहावं राजकारण बदलणार. हा जो चिन्मय आता म्हणाले अतिशय योग्य म्हणाले. आज तुम्ही लिहा तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात आज नेमके काय विचार आहेत. घातपात नसेल ना, शुभम म्हणतायत, शुभम पोळे म्हणतायत घातपात नसेल ना. धन्यवाद. धनराज मोरेजी आवाज पोहोचतोय आपण सांगितलंय, धन्यवाद. गेम केला असं वाटतंय आशिष म्हणतायत. मला जाणून घ्यायचंय तुमच्या मनातल्या कमेंट नेमका काय आहेत, तुमच्या मनातल्या काय भावना आहेत. होय नक्कीच राजकारण बदललं पाहिजे महाराष्ट्रातलं, नक्कीच नक्कीच. भाजपाने नेमकं काय केलंय? स्मेलिंग अ रॅट, उंदराचा वास येतोय म्हणतायत आपण. मोहनजी, भावपूर्ण श्रद्धांजली आपण देताय, पण विचार करा, हा साधा काहीतरी विचार करा, भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची ही अशी अवघी वेळ येईल असं वाटलं होतं का कधीतरी? भावपूर्ण श्रद्धांजली. आज हा खरं तर कुठेही राजकारण करण्याचा दिवस नाही, पण आज मी एक माझा सविस्तर व्हिडिओ यावर करेल. आजचं ममता बॅनर्जींचं, म्हणजे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सध्या म्हणजे आपल्या बंगालच्या रस्त्यावर उतरून एक हातात मायक्रोफोन घेऊन, एक स्पीकर घेऊन एक वेगळंच आंदोलन छेडलेलं आहे. प्रत्येक देशातल्या घटनेवर त्या व्यक्त होत आहेत, रस्त्यात उभं राहून त्या व्यक्त होत आहेत. आणि हा एक उत्तम, मला वाटतं हा एक उत्तम प्रकार आहे आपल्या लोकांशी कनेक्टेड राहण्याचा.
त्या व्यक्त होत आहेत आणि त्या आज व्यक्त होताना काय म्हणाल्या माहितीये? त्या म्हणतायत महाराष्ट्राचे deputy chief minister Ajit Pawar यांच्या ह्या मृत्यूबाबत चौकशी व्हावी. काय म्हणाल्या? चौकशी व्हावी. का होऊ नये चौकशी? का होऊ नये? बघा, राजकीय विरोध कायम राहील. मी आजपर्यंत कधीही <clears throat> Ajit पवारांना त्यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस असं म्हटलं नाही, कारण आम्ही कायम तत्वांचा विरोध केला, आम्ही कायम गोष्टींचा विरोध केला, आम्ही माणसाचा कधीही विरोध केला नाही. मग एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार असो. मी आजही माझ्या विश्लेषणाच्या सुरुवातीलाच म्हणेन, माझ्या ह्या विश्लेषणाच्या सुरुवातीला, आणि होय मला ते म्हणताना काहीही वाटत नाही, मी आहे ते छाती ठोकपणे म्हणू शकतो. कितीही राजकीय विरोध असला, कितीही त्यांचं आमचं वाकडं असलं, राजकीय वाकडं असलं, आमच्या शिवसेनेची फूट घडली, सगळं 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 मान्य, पण आज ज्यावेळेस व्यक्ती म्हणून मी तुमच्याकडे पाहिल, मी तुमच्यामध्ये शिवसैनिक पाहतो, मी तुमच्यामध्ये ठाकरेंचा शिवसैनिक पाहतो, उद्धव साहेबांचा शिवसैनिक पाहतो, बाळासाहेबांचा शिवसैनिक पाहतो, मी एकनाथ शिंदेमध्ये शिवसैनिक पाहतो. जर मग हा शिवसैनिक असेल तर आपणही काळजी घ्यावी, आपणही ही काळजी घ्यावी. आपला राजकीय विरोध आजही असेल, भविष्यातही असेल, उद्याही राहील, परवाही राहील, हा विरोध कायम राहील. जोपर्यंत आपली कृत्य ही आमच्या शिवसेनेच्या विरोधातली असतील तोपर्यंत हा विरोध कायम राहील. पण आजही शेवटी शिवसेनेच्या जडणघडणीत आपलंही योगदान राहिलेलं आहे, बरोबर? बघा, माझ्या मनात ज्या गोष्टी असतात त्या आहे अशा असतात. आजचा हा विषय वेगळा आहे, हा राजकारणाचा विषय नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी घडू लागलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. अगदी कुंटणखाना हे सगळे शब्द अगदी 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 तोकडे पडू लागलेले आहेत. महाराष्ट्राचं राजकारण नासलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाने तर देशाला कसले कसले धडे द्यायचे बाकी ठेवलेले आहेत. आता बघा ना, म्हणजे ते विजय रुपाणींचं उदाहरण दिलं जातं, आत्ता आत्ता झालेलं ते गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्याचं, त्यानंतर ते बिपिन रावत यांचं, संरक्षण मंत्री, संरक्षण दल प्रमुख होते आपले बिपिन रावत असतील. अनेक प्रसंग घडले, अगदी गोपीनाथ मुंडेंपासून घ्या, अगदी विनायक मेटेंपर्यंत घ्या, अनेक गोष्टी घडल्या. विनायक मेटेंच्या मृत्यूचा आजपर्यंत गूढ उकललंच नाही, कधीच उकललं नाही, कधीच, आणि ते कधी उकलेल असंही वाटत नाही. गोपीनाथ मुंडेंच्या बाबतीत काय घडलं त्या दिवशी? त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर हा सगळा प्रकार नेमका काय घडला? काय ह्या सगळ्या गोष्टीची का चौकशी होऊ नये? आपण ह्या ज्या मागण्या करतो, म्हणजे बरं, ह्या सगळ्या मागण्या तर आपण नाही करत आहोत, इतर राज्यातले मुख्यमंत्री करतायत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट केली, स्वतः एकनाथ शिंदेंनी सुद्धा आज मागणी केली की माझा सहकारी गेलाय. भावनेमध्ये म्हणजे भावनेच्या भरात ते म्हणत होते. मी तुम्हाला दाखवेल माझ्या सविस्तर व्हिडिओमध्ये, ते सुद्धा व्हिडिओ दाखवेल. जर आपल्याच राज्यातले नेते म्हणताय, इतर राज्यांचे मुख्यमंत्री म्हणतायत, तर ह्या चौकशा का होऊ नयेत? बरं, एक माहिती तुमच्या सर्वांसमोर ठेवतो.
हे जे विमान होतं, दादा आज ज्या विमानात बसले ते विमान आहे VSR venture नावाच्या एका खाजगी कंपनीचं विमान आहे. VVIPंना विमानं पुरवण्याचं काम ही कंपनी करते. ही कंपनी काही रद्द झालेली जुनी मोडकळीस आलेली विमानं वापरते का? कारण ही VVIPंना विमानं दिली जातात, त्याचा अर्थ त्या विमानांची परिस्थिती कशी असायला हवी. पण आज ज्या विमानात दादा बसले होते त्या विमानाचं 23, मला वाटतं सप्टेंबर 2023 रोजी मुंबई विमानतळावर सुद्धा अपघात झाला होता. मी तुम्हाला त्या अपघाताची माहिती इथे बाजूला दाखवतो. सप्टेंबर 2023 ला ह्याच विमानाचा अपघात, अगदी वर्षभरापूर्वी अपघात झाला होता. मग आता तुम्ही मला सांगा, जर अशा प्रकारचं अपघातग्रस्त विमान, रद्दी अवस्थेतलं जर विमान असेल हे, तर हे VVIP ड्युटीसाठी का वापरलं गेलं? मग याची चौकशी होऊ नये. आपण ज्या गोष्टींचा उल्लेख करतोय त्या काही फाजील आहेत, काही चुकीच्या आहेत, याची चौकशी का होऊ नये? आता तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवतो. खरं तर ह्या असल्या विमान कंपन्या, ह्याच्यामध्ये काम करणारी माणसं, यांचे नियम, या सगळ्या गोष्टींची सुप्रीम कोर्टाच्या अध्यक्षतेखाली, सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली ह्याच्या मागे खरंच काही काळाभेरा आहे का याची चौकशी खरंच व्हायला हवी. ही सुप्रीम कोर्टाच्या अध्यक्षतेखाली, इतर कुठल्याही संस्थांमध्ये आम्हाला सुद्धा विश्वास नाही. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री अगदी योग्य म्हणाल्या होत्या आणि याचीच मी रीत सुद्धा रीते ओढतो. होय, हे व्हायला हवं. महाराष्ट्रातल्या सत्तेतला हा आमचा सेक्युलर नेता गेला. मी काही कमेंट वाचल्या, काही महत्वाच्या कमेंट्स तुम्हा सर्वांसमोर घेतो. आता कुणाला कसलीच अडचण नाही. या गोष्टी खूप काही बोलून जातात, खूप काही. अगदी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री हे सुद्धा म्हणाल्या होत्या की अजित पवार हे पुन्हा मूळ राष्ट्रवादीमध्ये समाविष्ट होण्याचा उद्देश ठेवून होते. ह्या गोष्टींमुळे कदाचित या सगळ्या गोष्टींना कुठेतरी एक पाठबळ मिळत तर नाहीये ना, जे काही असेल ते, पण कमीत कमी या सर्व प्रकाराची चौकशी व्हावी. नाहीतर हे महाराष्ट्राचं राजकारण जे लोक म्हणतायत गलिच्छ पातळी या राजकारणाने केव्हाच ओलांडली. राजकारण खुनशी होत चाललेलं आहे. म्हणून मगाशी मी ज्यावेळेस सुरुवातीला म्हणालो सर्वांनी काळजी घ्यावी, सर्वांनी काळजी घ्यावी. हे खुनशी राजकारण हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. विचारांशी विचारांचा विरोध असू शकतो, तुमचे विचार आमचे विचार वेगळे असू शकतात, पण हे विचार आणि हे अशा प्रकारचं खुनशी राजकारण ह्याच्यामध्ये फार फरक आहे. अनेक अनेक नेताना पाहिलं, मला खरंच आजही विनायक मेटेंचं अगदी म्हणजे जर उदाहरण द्यायचंच झालं तर प्रमोदजी महाजन यांच्या बाबतीत सुद्धा जे अचानक घडलं, अचानक आपल्याला सकाळी कळतं महाजन साहेबांवर गोळ्या झाडल्या गेल्या, महाजन साहेबांचा मृत्यू, विनायक मेटे अचानक रस्ता अपघातात जातात, विजय रुपाणी एअर इंडियाच्या त्या विमानामध्ये शेकडो लोकांसह तेही असतात. आता मी काही अशाही कमेंट वाचल्या, म्हणजे आता आजच्या दिवशी खरं तर ह्या अशा गोष्टी बोलू नये, पण काहींनी असेही आपले स्टेटस ठेवले की कर्माचा फेरा, कर्माचं फळ. मला एक साधं सांगणं आहे, बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये एक चीड असू शकते, आपण त्या चिडीला एक वेगळा मार्ग द्यावा, पण योग्य वेळी योग्य ठिकाणी ती चीड व्यक्त केली जावी. आज कर्माचा फेरा म्हणताय, मग ते बाकीचे 5 जण जे होते त्याच्यामध्ये मला वाटतं नावं जर मी घ्यायचं झालं तर विदीप जाधव, मुंबई PSO head constable आहेत ते, पायलट आहेत कॅप्टन सुमिता कपूर, कॅप्टन संभवी पाठक, पिंकी, मला वाटतं फ्लाईट अटेंडंट होत्या त्या, वरळीच्या आहेत फ्लाईट अटेंडंट. या म्हणजे ही सर्व माणसं सुद्धा ज्यावेळेस गेली, हा कर्माचा फेरा मग या सगळ्या 5 जणांवर आला होता का? उगाच काहीही बोलून काहीही गोष्टींना तिथे आणून ह्या गोष्टींना अर्थ नाही. राजकारण राजकारणाच्या जागी, आज व्यक्ती तिथे नाहीये. या व्यक्तीचे अनेक प्रसंग आपण पाहिले, अगदी मिश्किल पद्धतीने कुठल्याही, मग अगदी ते धरणाचं प्रकरण असेल किंवा अगदी एखाद्याला भर सभेमध्ये झापणं असेल एखाद्या कार्यकर्त्याला. मला ते मागच्या वेळेस अजूनही आठवत होतं, एक कार्यकर्ता अचानक I love you म्हणाला होता, दादा I love you, मोठ्याने ओरडून म्हणाला, अरे बाबा ते घड्याळाचं बटन दाब, I love you बायकोला जाऊन म्हण. हे म्हणजे हे असे सगळे प्रसंग अगदी ज्यावेळेस यांचं सरकार बनत होतं पुन्हा दुसऱ्यांदा, यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला होता की तुम्ही 2 उपमुख्यमंत्री म्हणून सुद्धा उद्या देवेंद्र फडणवीसांबरोबर शपथ, त्यावेळेस एकनाथ शिंदे टाळलं, उद्या उद्या बघू, अजून वेळ आहे वगैरे, उपमुख्यमंत्री पदाचं काय करायचं वगैरे. पण अजित पवार स्पष्टपणे म्हणाले ह्यांचं हे बघतील, मी तरी उद्या शपथ घेणार आहे. म्हणजे एक हशा पिकला होता तिथे. हे असे प्रसंग म्हणजे आता काय म्हणावं, आज ही व्यक्ती कालपर्यंत म्हणजे दादा not reachable, दादा एवढ्या आमदारांसकट not reachable, दादांचा सकाळचा शपथविधी, हे सगळे प्रसंग आजही आपल्याला आठवतात. दादा नॉट, पण अशा प्रकारचं not reachable होणं हे महाराष्ट्राला सुद्धा परवडणारं नाही. राजकारण राजकारणाच्या जागी, पण हे अशा प्रकारचं not reachable होणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाला परवडणारं नाही, पचणारं नाही. आणि काय म्हणावं, मला काही वेळा शब्द सुचत नाहीत. बघा, राजकीय विरोध मी पुन्हा सांगेन, राजकीय विरोध हा कायम, ही व्यक्तिमत्व जी आहेत ज्यांनी ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा सगळा उलथापालथ करून ठेवला, ही व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणून एका बाजूला, राजकारण म्हणून एका बाजूला, पण व्यक्तिमत्व म्हणून मी सांगेन काळजी घ्या, काळजी घ्या. काही का असे ना, काहीतरी तरी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी योगदान लागलेलं आहे, काळजी घ्या, काळजी घ्या, एवढंच सांगेन. घड्याळाचा आज म्हणजे घड्याळाच्या पुढे पळणारा नेता म्हणे, सकाळी सकाळी उठायचं, कधी घड्याळ नाही पाहायचं वगैरे वगैरे, आपण ख्याती ऐकली. आज पण पहा ना, म्हणजे आपण कित्येक जण गाढ झोपेत असताना आपल्याला ही बातमी आली, गाढ झोपेत असताना. म्हणजे एवढ्या सकाळी सकाळी मुंबईहून बारामतीला कोण जातं बरं?
मला वाटतं 7, 7:30, 7:45ची वेळ असावी ही, एवढ्या सकाळी सकाळी. हा म्हणजे आपण म्हणतो की आपण ऐकत होतो घड्याळाच्या काट्याच्याही पुढे किंवा घड्याळाला आपल्या घड्याळाच्या काट्यांना आपल्याप्रमाणे पळवणारा हा नेता. आज घड्याळ थांबलं, थांबवलं गेलं, कसं थांबलं, तसं काय घडलं, ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. काही असे मी या सगळ्या गोष्टीवर कुठलेही राजकीय वक्तव्य करू शकत नाही, करू इच्छित नाही. आपल्याला काय वाटतं आपण एकदा कमेंटमध्ये नक्की विचारावं, कमेंटमध्ये आपण आपलं मत व्यक्त करावं. पण राजकारण एका बाजूला, वैयक्तिक मी सांगेन हे महाराष्ट्राच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या भल्याच्या दृष्टीने हा एक फार मोठा म्हणजे अनर्थ घडलेला आहे. आज महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. मी तुमच्या काही कमेंट्स घेतो. जय महाराष्ट्र. तुमच्या कमेंटमध्ये मला जय महाराष्ट्र मात्र बोललं जात आहे. तुम्हा सर्वांना माझा आवाज व्यवस्थित पोहोचत होता ना? एकदा खात्री द्या कमेंटमध्ये, त्याची सुद्धा खात्री द्या. आपल्या कमेंट्स, भरपूर साऱ्या कमेंट्स येत आहेत, मी त्या सर्व कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जय महाराष्ट्र, बऱ्याचशा जय महाराष्ट्राच्या कमेंट्स येत आहेत. मी तुम्हा सर्वांच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओला आपण सर्वांपर्यंत शेअर करा. आपली भूमिका जाऊ द्या, लोकांपर्यंत जाऊ द्या. आमची भूमिका ही कधीही खुनशी नाही हे लोकांना कळू द्या, जाऊ द्या. ह्याला लाईक करा, ह्याला शेअर करा लोकांपर्यंत. आणि आपल्या भूमिका, शिवसेनेची भूमिका असेल, शिवसैनिक म्हणून आपली भूमिका असेल, ह्या जाऊ द्या, महाराष्ट्रभर जाऊ द्या. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. माझ्या सविस्तर व्हिडिओसह मी पुन्हा येईल. या सगळ्या प्रकरणावर मी सविस्तर व्हिडिओसह बोलेल. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.